नमस्कार, स्वागत आहे तुमचं AROGYA MITRA मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज पाहणार आहोत उच्च रक्तदाब एक परिचय ह्या विषयावरती. उच्च रक्तदाब म्हणजे हृदयाची वाढलेली धडधड जास्त होणे, म्हणजे रक्ताचा धमन्यामधील वाढलेला प्रवाह असंही आपल्याला म्हणता येईल. आता जाणून घेऊया उच्च रक्तदाबाचे प्रकार. प्राथमिक प्रकार प्रायमरी hypertension हा सर्वात सामान्य आढळणारा प्रकार आहे. याचं कोणतंही ठोस कारण नाही. याला अनुवंशिकता, चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव, ताणतणाव किंवा एका जागी जास्त वेळ बसून राहणे किंवा धूम्रपान, मद्यपान यांचा समावेश असू शकतो. आता जाणून घेऊया दुसरा रक दुय्यम रक्तदाब, सेकंडरी hypertension, ज्याला म्हणजे इतर आजार किंवा औषधामुळे हा रक्तदाब होऊ शकतो. हा अचानक वाढलेला व जास्त तीव्रतेचा असू शकतो. याला कारणीभूत आजार कोणते कोणते आहेत? किडनी डिसीज आहे, थायरॉइड आहे, अँड्र ॲड्रेनलिन ग्लँड आहेत, हार्मोनल समस्या म्हणलं जातं, स्टेरॉइड आहे, गर्भनिरोधक गोळ्या किंवा झोपेत श्वास रोखला जाणे हे मेजर कारण आहेत यासाठी. त्याला उच्च रक्तदाबाची कारणं काय काय आहेत? तर अनुवंशिकता, जास्त मिठाचं सेवन, तेलकट आहार, अतिरिक्त वजन, शरीराचा हालचालीचा अभाव, मद्यपान, धूम्रपान, तणाव, वय, डायबिटिक, कोलेस्ट्रॉल ही कारणं आहेत की ज्यामुळे तुमचा उच्च रक्तदाब हा सतत वाढू शकतो किंवा हा एक स्टेजमधून दुसऱ्या स्टेजला जाऊ शकतो, ज्याचा पुढं जाऊन हृदयविकाराशीही संबंधित संबंध साधला जातो. जाणून घेऊया उच्च रक्तदाबाची मूलभूत लक्षणं काय काय आहेत. सतत किंवा वारंवार डोकेदुखी, गरगरणे, चक्कर येणे, दमणे, थकवा जाणवणे, हृदयाची धडधड जास्त वाढणे ज्याला आपण पाल्पिटेशन म्हणलं जातं, श्वास घेण्यास त्रास होणं कधीकधी, छातीत जडपणा किंवा दुखणं, डोळ्यासमोर धुसूर दिसणं किंवा डोळ्यात दुखणं, क्वचित प्रसंगी कधी नाकातून रक्त येणं यासारख्या काही समस्या, काही लक्ष क्वचित प्रसंगी सर्व लक्षणे दिसतील असं नाही, पण काही जरी ह्यातून लक्षणे दिसून आली तरी आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, इतर कोणाचा सल्ला घेण्यापेक्षा. उच्च रक्तदाब नियंत्रण न ठेवल्यास गंभीर आजार काय काय होऊ शकतात? तर हृदयविकार असेल, हृदयविकारामध्ये हार्ट अटॅक, हृदय निकामी होणं, मेंदू विकारामध्ये स्ट्रोक, पक्षीघात म्हणजे ज्याला आपण पॅरालिसिस म्हणतो, स्मृती कमी होणं, मूत्रपिंड विकारमध्ये किडनी फेल्युअर, डोळ्याची दृष्टी कमी होणं, चष्म्याचा नंबर वागवणं किंवा पुढे जाऊन संपूर्ण अंधत्व होऊ शकतं, रक्तवाहिन्या कमकुवत होणं, फुगणं, फुटणं ह्यासारखे आजार होऊ शकतात. यावर उपचार काय? आहार नियंत्रण करणे, मिठाचं सेवन कमी करणे, फळभाज्या, भाजीपाला, कडधान्य खाणे, तेलकट, तुपट किंवा फास्ट फूड कमी करणं, व्यायाम, वजन नियंत्रित करणं, ताणतणाव महत्त्वाचं कमी करणे, त्यामध्ये ध्यान प्राणायाम असेल, पुरेशी झोप घेणं आणि नियमित सवयीमध्ये मद्यपान, धूम्रपान हे कंपल्सरी कमी केलं पाहिजे. त्यामुळे सोबत कॅफीनचे सेवनही कमी केलं पाहिजे. यावरती औषधोपचार काय काय येतात? काही लोकांना फक्त जीवनशैलीचे रक्तदाबाचं नियंत्रण करता येतो. जर रक्तदाब जास्त असेल तर काही डॉक्टर औषध देतात की A C inhibitor, A R B, beta blocker.
calcium channel blocker, diuretics इत्यादी ही नियमित औषधे घेतली पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःहून औषधं अजिबात थांबवायची नाही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. उच्च रक्तदाबाची तपासणी ही महिन्यातून एकदाही केली पाहिजे, जेणेकरून किंवा वरचेवरही केली पाहिजे जेव्हा आपल्याला त्रास जाणण्यासारखा जाणवतो तेव्हा. डॉक्टरांचा योग्य सल्ला, उपचार मिळवणं गरजेचं आहे. तपासणीतून समस्या कोणत्या आहेत की ज्यामुळं मला हा त्रास होतो आहे हे जाणून घेणं डॉक्टरांकडून महत्त्वाचं आहे. उच्च रक्तदाबाचं मूल्यांकन कसं केलं जातं, मोजमाप कसं केलं जातं? तर नॉर्मल रेंज आहे की वन ट्वेंटी बाय एटी, त्यामध्ये pre one twenty to one thirty nine आणि एटी टू एटी नाईन असेल तर प्री, ज्यामध्ये तुम्ही आहार, व्यायाम, योगासनं, मेडिटेशन हे करून तुम्ही ते पूर्वस्थितीवर आणू शकता किंवा स्टेज वन hypertension मध्ये जाऊ शकतं ते नंतर. स्टेज वन hypertension आहे one forty to one fifty nine, ninety to ninety nine. आणि स्टेज आणि स्टेज टू hypertension मध्ये वन सिक्स्टीच्या वरती, हंड्रेड एम एम एच जीच्या वरती जर असेल तर ते स्टेज टू hypertension मध्ये येतं. आणि अबाव वन सिक्स्टी म्हणजे वन एटी वन ट्वेंटी जर असेल तर ती अत्यंत धोकादायक स्थिती मानली जाते आणि त्यासाठी पेशंटला ॲडमिट करून त्याचा हा उच्च रक्तदाब हा कंट्रोलमध्ये केला जातो. लक्षात ठेवा, अनेक रुग्णांना सुरुवातीला कोणतीही लक्षणे नसतात, त्यामुळं नियमित रक्तदाब मोजणे हा सुरक्षित मार्ग. लक्षणे दिसली तरी ती इतर आजारांसारखी पण दिसू शकतात, म्हणून योग्य तपासणी करणं आवश्यक असतं. योग्य आहार, तणाव, ताणतणाव, व्यायाम आणि औषधोपचार यांचा समतोल राखल्यास उच्च रक्तदाबावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येते. जर नाही काळजी घेतली तर हृदयाचा विकार होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध सुरू करू नयेत किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध बंदही करू नये. सदर माहिती आपणास आवडल्यास आपल्या जवळच्या व्यक्तींना ज्यांना याची गरज आहे त्यांना पाठवा. वेळ काढून ही माहिती आपण ऐकली त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.